मुंबई, पुणे, ठाणे या शहरांसह राज्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज सकाळी मंत्रालयातल्या आपत्कालीन नियंत्रण कक्षाला भेट देऊन अतिवृष्टी आणि पूरस्थितीचा आढावा घेतला. संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी परस्पर समन्वय आणि सहकार्य ठेवून मदत आणि बचावकार्य करण्याचे निर्देश दिले. Ajit Pawar यांनी नियंत्रण कक्षातून यावेळी राज्यातल्या प्रमुख शहरांचे महापालिका आयुक्त तसंच विभागीय आयुक्तांशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला आणि माहिती घेतली. तसंच दक्ष राहण्याच्या सूचनाही दिल्या. NDRF अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून त्यांचीही मदत तातडीनं उपलब्ध होईल याची काळजी घ्यावी, आपत्तीग्रस्त नागरिकांच्या निवाऱ्याची आणि अन्नधान्याची सोय करावी अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. नागरिकांनीही अतिवृष्टी आणि पुरापासून बचावासाठी आवश्यक काळजी घेण्याचं आवाहन आणि आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ नजीकच्या प्रशासकीय यंत्रणेशी संपर्क साधण्याचं, त्याप्रमाणेच महत्त्वाच्या कारणांशिवाय घराबाहेर पडणं टाळावं असं आवाहन Ajit Pawar यांनी केलं.
आता मुंबईमध्ये कुर्ला घाटकोपरला 2 आपण NDRFच्या टीम ठेवलेल्या आहेत. ठाण्याला एक ठेवली, पालघर 1, रायगड 1, रत्नागिरी 2, कोल्हापूर 1, सांगली 1, सातारा 1, सिंधुदुर्ग 1. मुंबईमध्ये स्टँडअलोन 3 टीम आहेत, पुण्यामध्ये 3 आहेत, नागपूरला 1 आहे. अशा 18 स्टँडअलोन आणि तिथं ॲक्च्युली ह्या टीम आपण ठेवलेल्या आहेत. तसंच SDRFच्या आपण ज्या टीम ठेवल्या त्या गडचिरोलीला 1, नांदेडला 1 आणि भंडाऱ्याला 1 आणि नागपूरला 1 आणि धुळ्याला 2 अशा 6 टीम ह्या SDRFच्या त्या त्या भागामध्ये आपण ठेवलेल्या आहेत.
खडकवासला धरणाच्या वरच्या भागातून 3 TMCपेक्षा जास्त पाणी धरणात आलं आहे. नागरिकांना त्रास होऊ नये, नागरिकांची सोय आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं खडकवासला धरणाचं पाणी रात्री सोडण्याऐवजी पहाटे सोडण्यात आलं अशी माहिती Ajit Pawar यांनी दिली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही पुण्यासह राज्यातल्या पावसाच्या परिस्थितीचा आढावा घेतला असून प्रशासनाला सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. आपत्ती व्यवस्थापनातील सर्व चमूंना सज्ज राहायला सांगण्यात आलं असून नागरिकांनी घाबरून जाऊ नये असंही आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे.